Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. तलवाडा ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकाऱ्याच्या दुर्लक्षपणामुळे गावातील वसलेले फिल्टरचे पाणी चक्क फोर व्हीलर गाड्या धुण्यासाठी याचा वापर करताना व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. याचेच भान तलवाडा ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी पाटील यांना राहिले नाही. भर उन्हाळ्यामध्ये तलवाडा परिसरातील पाण्यासाठी भटकंती करणाऱ्या नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी सार्वजनिक बारव व हापशाकडे जावे लागते आहे. मात्र मागच्या दोन दिवसामध्ये बाजारतळमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी जे ग्रामपंचायतने फिल्टर बसवलेले असून त्याचा त्याच फिल्टरच्या पिण्याच्या ऐवजी चक्क फोर व्हीलर गाड्या धुण्यासाठी या पाण्याचा वापर भर दिवसा केला जात आहे. हे ग्रामपंचायतच्या नाकर्तेपणामुळे समोर येत आहे. तर दुसरीकडे अनेक गल्ल्यात दहा ते पंधरा मिनिट इतकेच नळाला पाणी सोडले जात असून अनेकांना पिण्याच्या पाण्यासाठी भर उन्हात भटकंती करावी लागत असल्याचं देखील महिला वर्गातून बोलले जात आहे. याकडे तलवाडा ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी पाटील यांनी तात्काळ लक्ष घेऊन यावर अंमलबजावणी करावी, नसता लोकशाही मार्गाने गेवराई पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन करणार असं गावकऱ्यामध्ये बोललं जात आहे. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
बहन को मोहरा बनाया फिर भी नहीं झुका. तुम सब भिखारियों के लिए मेरे बेटे को मेरे बेटे को
बरं आहे ना, लोकाला कोणाला पाणी देत नाही. इथं ग्रामपंचायतच्या पाण्या लोकाला गाडी धुवायला पाणी.
जिसने तुम लोगों के लिए इतना कुछ किया उसे बचाने के लिए कोई आगे आएगा? आओ ना. देख, एक भी आदमी नहीं आया और इनके लिए तूने मेरे बेटे को मारा. हाँ?
शिवू, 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 ए शिवू, शिवू.
रमी सर्कलचा इन्स्टंट विड्रॉ, जिकडे जिंकलेले पैसे पाच सेकंदात तुमच्या बँकेच्या खात्यात जमा होतात.
शिवू, ए शिवू, मेरे बच्चे देख, तेरी माँ आई है बेटा. और शिवू.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.